Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या वतीने नऊ ऑगस्ट क्रांती दिनानिमित्ताने गटस्तरीय खुली सांघिक समरगीत स्पर्धा पार पडली. महाराष्ट्र शासन कामगार कल्याण मंडळ यांच्या वतीने खोली समोर गीत संगीत स्पर्धा आयोजित नऊ ऑगस्ट रोजी क्रांती दिनाचं औचित्य साधून स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. परीक्षक म्हणून निर्भीड ज्योत कलामंचचे प्रदेश सचिव रेखा निकुम यांची निवड झाली असता त्यांनी अत्यंत पारदर्शक कामकाज केले, त्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. रविराज सरोदे गायक व दीपक जगताप वादक म्हणून यांनी साथ दिली. नाशिकमधील बारा संघांनी सहभाग घेतला असता उत्कृष्ट पद्धतीने सादरीकरण केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष रमेश मानकर, प्रमुख पाहुणे सुनील चव्हाण, विशेष उपस्थिती शरद धुळे आणि भावना बच्छाव सहाय्यक कल्याण आयुक्त यांची कार्यक्रमास उपस्थिती लाभली. विजेत्या संघाचे हार्दिक अभिनंदन नाट्य परिषदेचे उपाध्यक्ष व नाशिक जिल्हा ऑर्केस्ट्रा असोसिएशनचे अध्यक्ष सुनील ढगे यांनी केले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अशोक पगारे, नाशिक.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.